छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांना प्रणाम आणि वंदन करून, आज कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत आपल्या लातूर जिल्ह्यामधली दोन मेळावे उरकून आज शहरामध्ये मराठा समाजाच्या तरुणांकडे ही योजना पोचावी या मेळाव्याचं आयोजन केलं. उपस्थित सर्व व्यासपीठावर बसलेले आमचे लातूर जिल्ह्याचे महामंडळाचे समन्वयक, इतर पक्षाचे पदाधिकारी आणि नवीन मराठा उद्योजक बंधू आणि भगिनींनो, आज पवार साहेबांचं भाषण ऐकून खूप मला आनंद वाटला की व्यवसायाच्या दृष्टिकोनातून आपण कशा प्रकारे भरारी घेतली पाहिजे. MIDCच्या एकंदरच कंपन्यांच्या बद्दल नाराजी व्यक्त केली, कारण व्यवसायाच्या दृष्टिकोनातून ज्या MIDCने स्थानिकांना रोजगाराचं प्राधान्य दिलं पाहिजे ते प्राधान्य मिळत नाही आणि काही MIDC आता MIDCचे उद्योगधंदे हे आता धीमा गतीने चालू आहेत. काही बंद झालेले आहेत, काही बंद होण्याच्या मार्गावरती आहेत. आदरणीय लालासाहेबजी देशमुख साहेब यांनी मराठा चळवळीमधून वडिलांचं योगदान याच्याबद्दल तर खूप चांगला उल्लेख केला. संचालक म्हणून वैशालीजींनी आणि आम्ही खूप चांगलं काम केलं आणि आम्ही काही वर्षच फक्त संचालक राहू शकलो, पण तेवढ्या वर्षामध्येही त्या प्रयत्न करत होत्या की आपल्या या शहरामध्ये मराठा उद्योजक त्या ठिकाणी वाढला पाहिजे. खरं म्हणजे महामंडळाची व्याख्या सर्वसामान्य लोकांना कळली पाहिजे. आपण यदाकदाचित आता एक नारा दिला असता आणि आपण ठरवलं असतं की आम्ही चौक बंद करणार आहे, आम्ही चौक बंद करून सरकारच्या विरोधात आंदोलन करणार आहे, तर यदाकदाचित गर्दी जास्त जमली असती. पण आपण उद्याचं भवितव्य घडवण्यासाठी कसे पायावर उभं राहावं याच्यासाठी आमचे लालासाहेबजी देशमुख यांनी जवळपास शहरामध्ये खूप चांगला बाजारपेठामध्ये प्रचार प्रसार केला, तरी पण लोकांची उपस्थिती माझ्या मते कमी नाहीये, परंतु जी आहे ती भविष्यामध्ये महामंडळाचे लाभार्थी होतील अशी मला पूर्णपणे त्या ठिकाणी शाश्वती आहे.
आणि ही आपल्यामध्ये तो एका प्रकारचा गुणच आहे की आपण सकारात्मक ऊर्जा ठेवत नाही, आपण नकारात्मक ऊर्जा ठेवतो. आंदोलन, वेडवाकडं बोलणं, आपण त्या ठिकाणी पुतळे जाळणं, निषेध करणं, पण कधीतरी आपण व्यवसायाच्या दृष्टिकोनातून पायावर उभा राहणार का याचा सर्वसामान्य मराठी मराठा माणसाने विचार केला पाहिजे. काही वेळेला मी वेगवेगळ्या उद्योगपत्यांच्या बैठकीला जातो, त्यावेळेला मराठी माणसांची नावं त्या ठिकाणी मला आढळत नाहीत. MIDC मध्ये मराठी माणसं साहेब फार कमी आहेत, आडनावं वेगळीच आहेत. परंतु आम्ही का धाडस करत नाही, आम्ही का कधी कधी या ठिकाणी उभा राहण्याचा प्रयत्न करत नाही, हा मलाही कधीतरी प्रश्न पडायचा. आणि ज्या वेळेला आमचे आंदोलन 1918ला आंदोलन करत होते, त्यावेळेला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी हा विचार केला की किती काय या तरुणांनी आंदोलन करायचं, आणि म्हणून वेगवेगळ्या योजनेअंतर्गत या लोकांना जर आपल्याला जोडता आलं तर भविष्यामध्ये हाच मराठा समाज, हाच मराठा समाजाचा एखादा तरुण वर्ग, एखादा स्त्री किंवा पुरुष यांनी स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी जर वेगळं काही करता आलं तर ह्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन त्या ठिकाणी होईल. आज महाराष्ट्रामध्ये 1 लाख मराठा उद्योजक हा आकडा ज्यावेळेला आम्ही पार केला त्यावेळेला आम्ही चाळत बसलो होतो. काय चालत होतो तर व्यवसाय चालत होतो की कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठला व्यवसाय चांगला चाललाय. अहो मला विश्वास नाही पटणार तुम्हाला, मी खरं सांगतो, परवा नाशिकमध्ये एका महिलेने शाळेमध्ये मुलांना घेऊन जाऊन आणण्यासाठी मॅटेडोरची एक मोठी बस तिनं त्या ठिकाणी योजनेअंतर्गत लाभ घेतला. किती चांगलं काम केलं तिने. आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये पाटण तालुक्यामध्ये एक तरुणी जिने मधमाशापासून मध उत्पादन कसं करायचं आणि तिला बाजारपेठ कसं मिळवून द्यायचं याचं प्रशिक्षण घेतलं, परंतु तिला बँक पैसे देत नव्हती. अशा वेळेला तिला महामंडळाची योजना समजली, तिचं आज कमीत कमी 40 ते 50 लाखाचा टर्नओव्हर झालं. हे या महामंडळाचं वैभव त्या ठिकाणी आहे. कुठलाही व्यवसाय छोटा किंवा मोठा या ठिकाणी नसतो, परंतु बऱ्याचशा वेळेला आपण आपल्याकडे बंधनं घालून घेतले. आज शहरी भागामध्ये तुम्ही फिरा, मी नाही तुम्हीच फिरा, मी लातूरला फिरलोय, मी औसाला फिरलो, मी निलंग्याला फिरलो. ST स्टँडच्या जवळमध्ये व्यवसाय करणारे फळ बाजार कोण आहेत? तुम्हा लोकांना एक कळलं पाहिजे की फळाचा एक मोठा बाजारपेठ आपल्या मराठी माणसांच्या हातातनं निघून जात चाललंय आणि आम्ही त्यांच्याकडनं फळं घेतो. काही दिवसापासून ते मालक होतील आणि आम्ही नोकर होताल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण काय, तर आम्ही म्हणतो अरे आम्ही फळं कशी विकायची, उद्या कोणतरी ओळखीचा असेल तर मग काय, मग फळं विकताना मी दिसलो तर माझं इज्जत जाईल की. अहो मगाशी मी त्या निलंग्यात होतो, मला एकाने सांगितलं तिकडच्या माणसाने की एका इस्मानाने कोरोनाच्या काळामध्ये अंडी विकून कोट्यवधी रुपये त्यांनी त्या ठिकाणी कमवले आणि आज दिवसाचा 1 लाख रुपयाचा धंदा त्याचा अंड्याचा आहे त्या ठिकाणी. आता अंडी विकणं काय पाप आहे का? पण आपली माणसं करायलाच तयार होत नाही का? अरे एकदम छोटा व्यवसाय आहे, माझी इज्जत जाईल. आणि म्हणून आपला मराठा समाज आणि हिंदू समाज या सगळ्या विषयापासून अलिप्त होत चाललाय. पानाच्या टपरीला पान लावणं ही आपण म्हणतो अरे पान लावणं काय आमचं काम आहे काय? अरे आम्ही पाटील आहोत, आम्ही देशमुख आहोत, आम्ही कदम आहोत, आम्ही टपरीवर जाऊन पान खाणार आणि त्याला पैसे देणार, हे घे तुझे पैसे, आम्ही कसं पान लावायचं? परंतु आज याच आपल्या मोठेपणामुळे आपल्याला गरिबीला सामोरं जावं लागतंय. वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे आपल्या मराठा समाजामध्ये आणि हिंदू धर्मामध्ये. आणि म्हणून छोटे मोठे व्यवसाय आता दुसऱ्यांच्या हातामध्ये जायला लागलेले आहेत आणि आम्ही बेरोजगार झालोय. आणि आम्ही दोष कुणाला द्यायचा? दोष कुणाला द्यायचा? तर आम्ही दोष आमदाराला द्यायचा, आम्ही दोष पालकमंत्र्याला द्यायचा, आम्ही दोष सरकारमध्ये द्यायचा आणि त्यांच्या नावावरती शिव्या द्यायच्या. आपली चूक नाही का? आपण याचं कुठेतरी चिंतन केलं पाहिजे. आपल्या महाराष्ट्रामध्ये 1 लाख मराठा उद्योजक झाले, ते काय असे सहजासहजी नाही झाले, त्यांनाही वेगवेगळ्या अडचणीला सामोरं गेलं. पहिल्यांदा कर्ज मागायला गेणाऱ्या व्यक्तीला बँकेने कागदपत्रच फेकून टाकले. अरे ऐसा कोई अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ का योजना नहीं है, अण्णाभाऊ साठे महामंडल है. आप अण्णाभाऊ साठे का जो दलाल है ना उसको लेके हम कर्जा देगा. पहिली गोष्ट ही होती. पहिला दौरा जो माझा झाला त्या दौऱ्यामध्ये मला बहुतांशी लोक काय म्हणायचे, साहेब हे अण्णाभाऊ साठे म्हणतात, अण्णासाहेब पाटील म्हणत नाही. त्याच्यामध्ये आमचे दिवस गेले.
पहिल्यांदा आम्हाला कर्ज द्यायलाच तयार नाहीत. मी म्हटलं, का रे बाबा, काय झालं? नाही साहेब, इधर सिबिल खराब आहे. मग मी परत चौकशी केली की आम्ही सिबिलमध्ये का चुकतोय. मी वरिष्ठ बँकेशी बोललो, बँकेने मला सांगितलं की साहेब, एखाद्या व्यक्तीने जर व्यवसाय करण्याकरिता किंवा स्वतःचं कुठलंही छोटं मोठं कर्ज घेतलं आणि त्याने परतफेड केलं नाही तर सिबिल खराब होतो आणि जर सिबिल खराब झाला तर आम्ही कर्ज देऊ शकत नाही. मग लोकांमध्ये जनजागृती करा, 1000-500 रुपये थकवले असतील तरी ते भरून असेल ती त्या ठिकाणी फेडून टाका, नाहीतर सिबिल खराब झालं तर मूळ 15 लाखाच्या योजनेमधून न्याय मिळणार नाही, हे आम्ही लोकांना सांगत बसलो. आज सरकारी त्या ठिकाणी जामीनदार लागतात, खोटं आहे. अहो, सरकारी जामीनदार कोणीच लागत नाही. मगाशी माझ्याकडे लालासाहेब देशमुख यांनी माझ्याशी चर्चा केली, त्यावेळेला मी देशमुख साहेबांना सांगितलं, साहेब सरकारी जामीनदार लागत नाही, काही लोकांनी बँकेने जाणीवपूर्वक ही खोटी बातमी पसरवलेली आहे आणि एखादी बँक तुमच्याकडे सरकारी जामीनदार मागत असेल तर माझ्या महामंडळाच्या कर्मचाऱ्याला निरोप द्या, तो त्या बँकेमध्ये जाईल आणि त्यांना स्पष्टपणे सांगेल की तुम्ही लबाड सांगू नका म्हणून. आणि म्हणून हे खोटं बोलतात त्या त्या लोक, सरकारी जामीनदार लागते. हा मॉर्गेजचा विषय मगाशी आम्ही चर्चा करत होतो, तर राष्ट्रीयकृत बँकांना मॉर्गेज लागत नाही. मी परत सांगतो, त्याला क्रेडिट गॅरंटी दिली जाते, त्या क्रेडिट गॅरंटीची फीज आपण महामंडळ त्यांना देतो. परंतु कोऑपरेटिव्ह बँक आहे, ज्याला सहकारी बँका म्हणतो, त्याला आपल्याला मॉर्गेज द्यावा लागतो, कारण सहकारी बँका हे कुठल्याही राज्य किंवा केंद्र सरकारच्या ठेवीवरती चालत नाही, हे सामान्य ठेवीदारांच्या जीवावरती चालते. मला वाटतं आपल्या व्यासपीठावरती यशवंत नागरिक सहकारी बँकेचे उपाध्यक्ष साहेब पण बसलेले आहेत, त्यांनाही या ठिकाणी माहिती आहे की सामान्य कामगार, व्यापार, नोकरदार हा ज्या वेळेला ठेवी ठेवतो त्या ठेवींच्या जीवावरती हे कर्ज देत असतात. आणि चुकून माकून यांनी जर तिथं ठेवी घेतल्या नाही आणि एखाद्याला कर्ज फेडलं नाही तर संचालक मंडळ त्या ठिकाणी अडचणीमध्ये येऊ शकतं, किंबहुना जे ठेवीदार असतील ते पण त्या ठिकाणी अडचणीमध्ये येऊ शकतात. आणि म्हणून कॉपरेटिव्ह बँकेला मॉर्गेज द्यावा लागतो. एनएचा विषय झाला, पण एनए कुठल्या व्यवसायासाठी ते विचार केला पाहिजे. शेतीपूर्वक व्यवसायासाठी एनए लागत नाही. शेतीपूरक व्यवसाय म्हणजे काय? कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, किंबहुना त्या ठिकाणी शेळी पालन. म्हणून या तिन्ही व्यवसायाला एनए लागत नाही. हा, शेतावरती तुम्ही एखादी बिल्डिंग बांधली, मग ती बिल्डिंग जी बांधली ती तुम्ही मॉर्गेज ठेवा, तारण ठेवा आणि मग व्यवसाय करण्यासाठी तुम्ही कर्ज घ्या. अशा वेगवेगळ्या विषय आहेत. मंडळी, आज आपण या सगळ्या गोष्टीचं जर आरंभ बघितला, म्हणजे सुरुवात जर बघितली तर ती आपल्या आंदोलनामधूनच झालेली आहे. आदरणीय कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटलांचा त्याग, आपले लातूरचे सुपुत्र स्वर्गीय अण्णासाहेब जावळेंचा त्याग, स्वर्गीय विनायकराव मेटे साहेबांचा त्याग, स्वर्गीय किसनराव वरखिंडेचा त्याग, या त्यागातून या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आरक्षणाची ज्योत त्या ठिकाणी पेटवत राहिलेली आहे. मग कधीतरी मनोज जरांगे त्या ठिकाणी आंदोलन करतात, कधीतरी छत्रपती संभाजी महाराजांचं आंदोलन त्या ठिकाणी आहे. परंतु आंदोलनाच्या माध्यमातून आपण काय साध्य केलं तर एक अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे 1 लाख मराठा उद्योजक झाले, हे आंदोलनामधून आपण साकार केलं. आज महाराष्ट्रामध्ये 8,600 कोटीचं कर्ज वाटप झालंय बँकेमधून, 850 कोटीचा व्याज परतावा मिळाला आम्हाला. विचार करा की त्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेबांना ही मुख्यमंत्री असताना दरवर्षी 200-300 कोटी रुपये देतो आणि तुम्हाला शांत करतो म्हणून मोकळे झाले असते. पण ते 200-300 कोटी किती मराठा समाजाच्या मुलांना उपयोगात पडले असते हो सांगा मला, पडले असते का? पण आज 8,500 कोटी रुपयाचं कर्ज बँकेने दिलं, ही कोटी किती मोठी बाब त्या ठिकाणी आहे. आणि 850 कोटीचा व्याज परतावा दिला जातो, ही सगळ्यात मोठं यश त्यावेळच्या आंदोलनकर्त्यांमुळे. सारथी सारखी संघटना निर्माण केली, सारथी आणि बार्टी या दोन संस्था, या सारथीमधून मराठा आणि कुणबी समाजाला च्या मुलांना शैक्षणिक कर्ज, त्या शैक्षणिक स्कॉलर्स, वसतिगृह, त्यांना शिक्षणाकरिता MPSC UPSC मध्ये सगळ्या फीज माफीचे प्रकरण आपण त्या ठिकाणी केले. आणि आज सांगायला आनंद वाटतो की MPSC आणि UPSC मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या मुलं आणि मुली त्या ठिकाणी पास होऊन आता त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत, कुठे अधिकारी झालेले आहेत, कुठे सरकारी नोकरीमध्ये त्या ठिकाणी लागलेले आहेत. आणि म्हणून व्यवसायाच्या दृष्टिकोनातून आपल्याला पाहण्याचा नजरिया बदलला पाहिजे. आता यदाकदाचित शहरी भागामध्ये आपण हे धंदे छोटे, आता एखादा विशिष्ट समाज कुंभाराकडनं दिवे घेतो आणि तो दिवे विकतो, फुलं घेतो शेतकऱ्याकडनं आणि तो अशा बाजारपेठामध्ये जाऊन फुलं विकतो. विचार करा, हा केवढा मोठा टर्नओव्हर आहे, हा केवढा मोठा टर्नओव्हर आहे, हा आपण समजूनच घेत नाही. आता फक्त त्यांनी गणपती आणि नवरात्रीला मूर्त्याच विकायच्या राहिल्यात बघा, म्हणजे झालं आपलं सगळं संपलं. म्हणजे उद्या मूर्त्या कुणाकडनं घेणार आपण? त्यांच्याकडनं घेणार जे हिंदुत्वाला मानत नाही, जे हिंदू धर्माला मानत नाही, जे छत्रपती शिवरायांचं नाव जाणीवपूर्वक गरज आहे म्हणून म्हणतात, बाकी ते त्यालाही मानत नाहीत. आणि आपण आता त्यांच्याकडनं माल घ्यायची वेळ आलेली आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, या छोट्या मोठ्या व्यवसायाच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी पायावर उभं राहावं एवढी विनंती करतो. नक्कीच या जिल्ह्यामध्ये आम्हाला अपेक्षित असणारं लाभार्थी तयार झाला नाही. कमीत कमी अपेक्षा आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये 1000 मराठा उद्योजक जर झाला तर आपल्या जिल्ह्यामध्ये 10,000चा आकडा आम्ही त्या ठिकाणी पार करू. आज या जिल्ह्यामध्ये फक्त 3,000चा आकडा आहे. खूप काम करावं लागणार आहे, खूप मेहनत करावं लागणार आहे वैशालीजी. आपल्याला तालुक्यामध्ये जावं लागेल, लोकांपर्यंत भेटावं लागेल, बँकेला भेटावं लागेल, बँकेच्या बरोबर चर्चा करावं लागेल की का तुम्हाला मराठा समाजावरती विश्वास नाही. आज एनपीए जर पाहिला तर या महामंडळाच्या योजनेअंतर्गत 1% पण एनपीए त्या ठिकाणी नाहीये. इतका मराठा समाज आपल्या घेतलेल्या कर्ज वेळेवर त्या ठिकाणी फेडतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण कमी पडतो का? आपण प्रचार प्रसाराला कमी पडतो का? म्हणून आपण खूप जाणीवपूर्वक खालच्या स्तराला जाऊन त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे, एवढं मला वाटतं. आपण उशीर झाला, 4ची वेळ 5 झाली, आता 5:30 6 वाजायला लागले, त्याच्यामुळे तुम्ही खूप थकले आहात. आणि कारण माझाही तर प्रवास आहे, आता आम्हाला तर सवय, थोड्याच वेळात परत ट्रेन पकडून मुंबईला जायचंय. उद्या मुंबईला गेल्यानंतर परत घरी गणपती येणार आहेत परवा, तर घरात गणपतीची तयारी करायची, आगमनाची. परंतु आपला समाज पहिला, आपला मराठा पहिला, आपली जबाबदारी पहिली, हे मी क्रमप्राप्त समजतो. माझी जबाबदारी आहे. जरी राजकारणामध्ये आम्ही भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व करत असलो तरी महाराष्ट्रामध्ये काम करताना मी कधी कुठल्या मराठा समाजाला हे विचारत नाही की तू कुठल्या पक्षाचा आहे. मी त्याला एक विचारतो की बाबा रे, तुझं काय काम आहे, तुला काय मदत हवी आहे, तुझी काय अडचण आहे, ती मी त्या ठिकाणी मार्गीच लावण्यामध्ये यश करतो. मग उद्या माझ्या मुलाबाळांचं काय होणार? आणि वडील तर विधान परिषदेत आमदार होते, यशवंतराव चव्हाणांचे होते, काँग्रेसचे कार्यकर्ते होते. इंदिरा गांधी त्यांना नावाने हाक मारायची, कारण ज्या वेळेला इंदिरा गांधी मुंबईला यायचे त्यावेळेला माथाडी कामगार माझे वडील घेऊन जायचे, म्हणजे काँग्रेसमध्ये वडिलांचं वजन होतं. परंतु माझ्या मराठा समाजाला न्याय दिला नाही म्हणून वडिलांनी त्यावेळेला आपल्या शेवटच्या टोकाचा निर्णय घेतला आणि परमेश्वराकडे ते विलीन झाले. परंतु ते घाबरले नाही निर्णय घेताना. आज मी पण मुलगा आहे, माझी जबाबदारी आहे पक्षापेक्षा जास्त मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे या महामंडळाच्या योजनेमधून, त्याच्यासाठी मी त्या ठिकाणी काम करतो. नक्कीच आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विचाराचे मावळे आहोत, आम्ही नाही म्हणू शकत नाही, कारण त्यांनीच महामंडळाचं स्वरूप बदललं. यदा कदाचित त्यांनी जर स्वरूप बदललंच नसतं तर मग आज 1 लाख मराठा उद्योजक झाला असता का?
बऱ्याचशा गोष्टी आहेत, यदा कदाचित तुम्हाला पटतं म्हणून मी बोलतो असं नाहीये, यदा कदाचित तुम्हाला पटत नाही म्हणून मी बोलणं आवडणार नाही असंही नाहीये, परंतु जी सत्य परिस्थिती आहे तीच आहे. राजकारणामध्ये 1982 पासून ते 2016-17 पर्यंत मराठा समाजाला कुणी न्याय दिला हे गुगलवरती चेक करा. मग तो त्या ठिकाणी आरक्षणाच्या माध्यमातून असो, आपल्याही जिल्ह्यातले सुपुत्र त्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, आपल्या जिल्ह्यातला एक कार्यकर्ता काँग्रेस पक्षाचा तो महामंडळावरती अध्यक्ष म्हणून होता. मग त्याला असं वाटलं नाही का की मी महामंडळाचा अध्यक्ष आहे, मी मराठा समाजाचा आहे आणि लोकांना मला न्याय दिला पाहिजे? परंतु वाटणं आणि प्रत्यक्षात कृती करणं याच्यामध्ये फार मोठं अंतर आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना वाटलं आणि कृती पण केली. वाटून ते शांत बसले नाही, परंतु त्यांनी कृती केली म्हणून आज आम्ही 1 लाख मराठा उद्योजक तयार करू शकलो आणि भविष्यामध्ये 5 लाख मराठा उद्योजक तयार करण्याचा आम्ही आता आराखडा त्या ठिकाणी तयार केलेला आहे.